मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी आणि सरोजिनी पाटील आम्ही आज अजित महाडेश्वरांना भेटतोय, ते यासाठी की बांबूचा कशा पद्धतीनं आपण नर्सरीमध्ये वापर करू शकतो, निसर्गाशी कसं जोडून घेतलं जातं आणि निसर्गाच्या जोडून घेण्याच्यामध्ये काय काय संकल्पनेचा विचार करू शकतो, याच्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांचं जे काम आहे.
माझं नाव अजित महाडेश्वर. ही श्री नर्सरी 1990 सालात स्थापन झाली, म्हणजे आता ही 35 वर्ष झाली.
बरं.
मोठे मोठे प्लांटर करतो आम्ही.
हां, हे बांबू वापर केलाय ना सर?
ट्रीटेड, हो, ट्रीटेड बांबूमध्ये आहे ते.
हां हां,
एक वेगळीच कन्सेप्ट होऊन जाते त्याच्यात.
बरोबर.
हे प्लांटर बांबूचे आहेत, म्हणजे ट्रीटेड बांबू आहे वापरलेला त्याला.
बरं.
आणि ही वेगळीच कन्सेप्ट होऊन जाते. विविध प्रकारची झाडं लावता येतात, इवन त्याच्यामध्ये एखादं बोन्साय बसवता येतं.
बरोबर
त्याच्यामध्ये एक हँगिंग लँडस्केप कसं करता येईल, आता याच्यातले असे मोठे पण आम्ही बनवतो.
बरोबर बरोबर.
इथे हे बघा, झूम नाही करू शकत.
छान झालंय ते, छान झालंय कमानीसारखं अगदी.
हा, नेहमीच्या गोष्टींसाठी बांबू वापरता येतो.
हां
उदाहरणार्थ आता हे स्प्रिंकलर्स आहेत, तर त्याला बांबूचे सपोर्ट आहेत, तर हे जमिनीत पुरलेले आहेत, तर ते कुजत नाही, त्याला वाळवी लागत नाही ट्रीटेड असल्यामुळे.
हां हां, बरोबर बरोबर
असे आता आमच्याकडे ते 10-10, 15-15 वर्षापूर्वी वापरलेले सुद्धा जमिनीतले बांबू आहेत.
बरोबर
त्याचं लाईफ वाढलंय ना ट्रीटमेंटमुळे.
बरोबर.
अगदी झाडांना द्यायचे जे सपोर्ट आहेत ते पण आम्ही ट्रीटेड बांबूचे वापरतो.
हे वापरले ते.
होय,
हां,
हे बघा, आता झाडाला सपोर्ट आहे, ट्रीटेड बांबूचा आहे, तो खराब होण्याचा परत बदलण्याचा काही प्रश्न येत नाही
प्रश्न येत नाही. आणि ह्याच्या झाडाला दिले, एरंडाच्या.
एरंडाच्या झाडाला. मग हे बांबूचे लॅम्प आहेत, ते बांबूचे प्लांटर आहेत वॉल माउंटिंग करायचे.
होय. हां हां हां,
त्याच्यानंतर ते बांबूचं घड्याळ आहे ना.
बरोबर.
तर ते कसं आहे की तुम्ही ज्यावेळी तुमच्या सराउंडिंगमध्ये घराच्या बाजूला म्हणा किंवा व्यवसायाच्या ठिकाणी म्हणा ज्यावेळी करणार, तर त्याला काहीतरी एक स्टोरी असावी असं आहे.
हां, बर.
तर इथे आम्ही एक स्पिरिच्युअल लँडस्केप कसं केलं आहे किंवा करतो आहोत अजून.
हां हां
ही जशी देवळाकडे वगैरे कमान असते, वरती ते कीर्तिमुख आहे बघा, देवळाला असतं तसं ना.
हां, यश. हां हां, बरोबर. हां
हां, तर ही स्टोरी कशी आहे की ह्याच्या मागे
हां,
एक हिरवागार डोंगर येणार. म्हणजे ही स्टोरी अशी तयार होते की इथून आपण त्या डोंगराकडे जातो आहोत, तर याच्या आजूबाजूला नदीसारखा समुद्रासारखा खडकाळीचा भाग आहे.
बर. हां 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 हां,
तर तिथे जाताना आपल्याला वाटेत एक गुहा मिळते, त्या गुहेमध्ये शिवलिंग आहे, हा समोर आहे ते.
हां, ते समोर आहे ते. हां
आणि तिथे कसं आहे की त्या लाकडामध्ये आम्ही वरती झाड लावलंय, त्या झाडाला पाणी दिलं की त्या अभिषेक पात्रामध्ये ते गोळा होतं आणि ते थेंब थेंब त्याच्यावरती अभिषेक होतो.
हां हां हां, बरोबर.
आता असं भरलेलं असेल त्यावेळी तिथे बघा एक खाली थेंब दिसतोय आलेला अभिषेक पात्राच्या खाली.
हो, दिसतं दिसतं.
हा, तर तो एक 7-8 मिनिटांनी तो पडणार. मग तो एक मेडिटेशनचा पण भाग आहे. म्हणजे मी माझा आता इथे समजा निवास असेल तर मी गार्डन एन्जॉय करतोय, तर मी मेडिटेशन करतो, तर मी इथे उभा राहिलो किंवा खुर्चीवर जरी बसलो तरी तो थेंब अभिषेक होईपर्यंत वाट बघायची, मग ते एक प्रकारचं मेडिटेशन होऊन जातं.
हां, बरोबर. हां, बरोबर आहे. बर.
तुमच्या घरी पण असं केलं तुम्ही, ट्रॉपिकल गार्डन ज्याला म्हणतो, किंवा आम्ही कोकणात जी पारंपरिक पहिली जी लँडस्केपिंग करायचो त्याला आम्ही गार्डन किंवा लँडस्केपिंग म्हणत नव्हतो.
हां. हां. बर.
पण ते जी सस्टेनेबल आपली जी हे होती, लाईफस्टाईल होती, त्याला धरून ते होतं. आणि त्याच्यामध्ये माडफोपळीच्या बागा, आंब्या फणसाची झाडं, बाकी काय उपयोगाची फळांची किंवा फर्निचरसाठी लागणारी झाडं, औषधी झाडं किंवा घरात देवाला किंवा बायकांना माळायला लागणारी फुलं, असं जे होतं तोच प्रकार आता आपण ट्रॉपिकल लँडस्केप म्हणून करतो. तर हे
सर, हा जो बांबू वापरलेला आहे ती काय संकल्पना आहे तुमची?
हा हा फ्लॅटन बांबू आहे, हा त्रिपुरावरून येतो.
बर.
हा बांबू आहे, त्याचं फ्लॅट हे केलेलं आहे.
बर, म्हणजे धूळ आत येऊ नये म्हणून का?
आणि हे नाही, हे फेन्सिंग झालंच तुमचं.
हां.
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन करता येतात, तो बांबू वेगवेगळ्या पद्धतीने वापरता येतो.
बर.
ह्या प्रकारचा बांबू आम्ही ट्रीटमेंट करून सप्लाय पण करतो, लोक पण काही ट्रीटमेंट केलेला आहे.
हा ट्रीटमेंट केलेला आहे. बर.
आता हा चौथा पावसाळा त्याच्यावरती काही झालेलं नाही.
हां, काही झालेलं नाही.
पण असे आहे की ते असं जे बनवलंय, हे वेगळं डिझाईन बनवलंय.
हां, असं डिझाईन पण केलंय. हां.
हा, आणि त्याच्यामध्ये हा जो पोकळ भाग ठेवलाय त्याच्यामध्ये हलकं मटेरियल मीडियम टाकून, प्लांटिंग मटेरियल म्हणजे कोकोपीट वगैरे, त्याच्यात ती अशी झाडं लावायची आहेत.
हां. हां. बरं.
हा, काही लावली होती, आता ते नीट जरा करायचंय, किंवा त्याच्यात जरी असं रान जरी नैसर्गिक उगून आलं हा तरी ते एक वेगळ्या प्रकारची कल्पना होऊ शकते,
ही अशी. हां, इथं लावलीच आता. हां हां हां. बरोबर, म्हणजे नैसर्गिक वाटतं, वेगळं असं नाही, पण भिंत पण झाली.
नैसर्गिक वाटतं, वेगळं.
छान आहे.